एकोणीसशे पासून अखंड परंपरा महाड रिक्षा युनियनचा स्वातंत्र्य दिन जल्लोषात महाड तालुका रिक्षा युनियन तर्फे पंधरा ऑगस्ट रोजी एकोणऐंशी वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला यावेळी युनियनचे अध्यक्ष रोहित पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले युनियनची स्थापना सन एकोणीसशे मध्ये झाली असे स्थापनेपासून आजपर्यंत प्रत्येक वर्षी स्वातंत्र्य दिन व प्रजासत्ताक दिनानिमित्त झेंडावंदनाचा हा मानाचा उपक्रम राबवला जात आहे यावर्षीही ही परंपरा कायम राखत सर्व रिक्षाचालकांनी चालकांनी एकत्र येत हा सण साजरा केला हा कार्यक्रम रिक्षाचालकांमधील एकजूट आणि देशभक्तीची भावना दर्शवणारा असून यावेळी अध्यक्ष रोहित रवींद्र पाटील यांच्यासह कार्याध्यक्ष प्रभाकर खांबे उपाध्यक्ष शंकर कदम मुकेश शिंदे सल्लागार प्रकाश प्रकाशतरकर हमीद सालदुरकर सुधाकर पालांडे सत्यजित धुमाळ विनोद धोरके मिलिंद निंबरे दादा संगमेश्वरी संदीप उतेकर राजा पवार श्रीधर मोरे हिदायत काजी टोलकर आदी अनेक चालक उत्साहाने उपस्थित होते